आज पहाटे 2च्या सुमारास मनमाड मालेगाव रोड हायवेवरील दहेगाव येथून गोमांस वाहतूक करणारा टाटा टेम्पो जात असताना दहेगाव येथील काही हिंदुत्ववादी गोरक्षकांना संशय आल्याने त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला व वाहन चालकास विचारपूस केले असता उडवाउडवी उत्तर दिल्याने गोरक्षकांचा संशय बळावला व त्यांनी त्वरित चांदवड पोलीस ठाण्यात संपर्क साधून तेथील पोलीस हवालदार PS Bagul, VB Sangle, Ravindra Chaudhari यांनी घटनास्थळी हजर झाल्याने कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडला नाही. त्यांनी त्वरित संगमनेर येथील आरोपी जिहादी दीन मोहम्मद हुसेन मोहम्मद यास रंगेहात अटक करून घटनास्थळी 2000 किलो गोमांस, 100 जनावरांची कातडी, एक टेम्पो असा मुद्देमाल चांदवड पोलीस स्टेशन ठाण्यात जमा करण्यात आला. गोरक्षक विलास सुभाष लकडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. आतापर्यंत गोमांस कारवाई झालेल्या आहेत. हे संपूर्ण गोमांस हे संगमनेर येथून येत आहे. यावर फडणवीस सरकार काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे गोरक्षकांचे लक्ष आहे.